की त्यांना महापुरुष महामाता या देशामध्ये ज्या जन्माला आलेल्या आहेत, ज्यांनी समानतेची लढाईमध्ये आपले आयुष्य अर्पण केलंय, ह्या लोकांची महती यांना मान्यच नाही.
दहा वेळेस तुम्ही बोललेत की आंबेडकर आंबेडकर आंबेडकर, ये तो अब फॅशन हो गया क्या? अहो अमित शहा साहेब, आज जे आम्ही आहोत ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे आहोत आणि आज आम्ही जे बोलू शकतोय ते फक्त संविधानामुळे बोलू शकतोय.
प्रमुख नेते आहेत, हे वारंवार महाराष्ट्रामध्ये वातावरण खराब करण्याचा प्रयत्न करतात, ज्यामुळे महाराष्ट्रामध्ये अ, वातावरण खराब व्हावं, समाजा समाजामध्ये दरी निर्माण व्हावी.
त्यांची उफाळून येते आणि त्याच्यातून हे स्वर्ग नरक हे जे काही जे थोतांड आहे की तुम्हाला अमुक अमुक ढमुक ढमुक केल्यावर तुम्हाला स्वर्ग मिळेल. बाबासाहेबाचं नाव कशाला घेता? तेवढंच जर देवा धर्माचं नाव घेतलं असतं, एखाद्या संताचं, एखाद्या महाबुवा महाराजाचं नाव घेतलं असतं, तुम्हाला स्वर्ग मिळाला असता.
कालच्या अमित शहांच्या वक्तव्याचे पडसाद छत्रपती संभाजीनगर येथे पाहायला मिळाले. आंबेडकरी चळवळीकडनं, आंबेडकरी संघटनेकडनं आणि सकल पक्षातर्फे क्रांती चौक येथे आंदोलन करण्यात आले. नेमकं काय घडलंय ते बघूया.
अमित शहानी जे स्टेटमेंट केलं होतं की आंबेडकर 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 असं सहा वेळेस नाव घेऊन म्हटले होते की आंबेडकरांचं जर का एवढ्या वेळेस नाव घेतलं तर स्वर्गात जागा मिळेल. म्हणजे हे जे स्टेटमेंट आहे याविषयी आपण सामान्य जनता काय विचार करते, आंबेडकरी चळवळीचे नेते आहेत त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत की अमित शहाच्या या वक्तव्याचा पूर्ण केंद्रात असेल, आपण राहुल गांधींनी सुद्धा निषेध केलेला आहे. अ, काय सांगाल भाऊ की कालच्या स्टेटमेंट बद्दल?
बघा, या देशामध्ये दोन प्रकारचे वाद अस्तित्वात आहेत. एक आर एस एसचा जो वाद आहे हा धर्माधर्मामध्ये, जाती जातीमध्ये उच्च आणि नीच असे मानणारा एक वर्ग, ज्याला आपण ज्यांची उत्पत्ती ज्या ठिकाणून होते ते संघटन म्हणजे आर एस एस. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विचारधारा या सगळ्यांना उच्च अशी ठरते की बाबासाहेबांच्या विचारांमध्ये समानता आहे. या भारताला संविधान रूपी जो आयाम बाबासाहेबांनी दिला आणि संविधान या भारताला अर्पण केलं, या संविधानामध्ये कोणत्याही एका जातीला सर्वोच्च स्थानी किंवा नीच संबोधले जावं असं कोणतीही तरतूद यामध्ये नाही. त्यामुळे यांना कायमस्वरूपी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना खुजं कसं दाखवता येईल, बाबासाहेबांची उंची कमी कशी करता येईल, या देशामध्ये अराजकता कशी माजवता येईल, जाती जातीमध्ये धर्मधर्मामध्ये तेढ निर्माण करून रक्तरंजित क्रांती करण्याचा जो यांचा जो पहिल्यापासूनचा असणारा पायंडा आहे हा कंटिन्यू करण्यासाठी यांनी या ठिकाणी असणाऱ्या आंबेडकरवादी संविधानवादी असणाऱ्या लोकांना उचकवणे आणि त्यांच्या हातून काहीतरी करून घेणे असं प्रकारचे षडयंत्र आर एस एस प्रत्येक वेळेस करत असतं. तोच प्रकार म्हणून संसदेमध्ये ज्या अमित शहाने जे उद्गार काढले की बाबासाहेब बाबासाहेब किंवा आंबेडकर आंबेडकर एवढं नाव तुम्ही जे घेता आणि ही जी फॅशन तयार झाली आहे, एवढं नाव जर देवाचं घेतलं तर तुम्हाला स्वर्गात जागा मिळेल, तर हे त्यांच्या विचारांना जे आहे ते ते बरोबर बोलतात, कारण त्यांचे विचारच तेवढे खुजे आहेत की त्यांना महापुरुष महामाता या देशामध्ये ज्या जन्माला आलेल्या आहेत, ज्यांनी समानतेची लढाईमध्ये आपले आयुष्य अर्पण केलंय, ह्या लोकांची महती यांना मान्यच नाही.
यांना मान्यता एकच आहे की फक्त या देशामध्ये दोन जातीतलं भांडण कसं तयार होईल, दोन धर्मामध्ये भांडण कसं तयार होईल आणि आम्ही राजसत्तेमध्ये कसं असू. त्यामुळे तोडा आणि राज्य करा हे जे इंग्रजांचं आपण समजत होतो हे इंग्रजांचं नसून आता आर एस एसचं आहे असं या ठिकाणी दिसून येतं. त्यामुळे या देशातील असणारे आंबेडकरवादी, संविधानवादी जे लोक आहेत, समानतावादी जे लोक आहेत, यांनी याचा निषेध करायलाच हवा. आम्ही आज आंबेडकरी चळवळीच्या वतीने, या जिल्ह्याच्या वतीने आम्ही निषेध क्रांती चौकमध्ये केलेला आहे. आणि परंतु कायद्याच्या चौकटीत राहून हे आंदोलन केले पाहिजे. आपण या आधीचे उदाहरण बघितले की भीमा कोरेगावचं जे आंदोलन यांनी घडवलं, त्या ठिकाणी भीम अनुयायावरती दगडफेक केली, त्याचं प्रत्युत्तर म्हणून ज्यावेळेस पूर्ण महाराष्ट्रामध्ये आंदोलन झाले त्यावेळेस यांनी जे मुलं असे नेमके नोकरीला लागणार किंवा ज्यांचं एज्युकेशन हायर एज्युकेशनमध्ये आहेत, भविष्यामध्ये यांचं भविष्य उज्ज्वल होऊ शकतं, अशा लोकांना शोधून शोधून त्यांच्यावरती गुन्हे दाखल केले. म्हणजे त्यांचं एक तीर में दो शिकार असे प्रकार यांचे घडत असतात. त्यामुळे एकत्र येऊन संविधानवादी लोकांनी एकत्र येऊन यावेळेस आता यांना सत्तेतून खाली खेचण्यासाठी काय तुम्हाला यंत्रणा उभी करता येईल हे आपण केलं पाहिजे.
परभणीच्या घटनेकडे कसं बघता?
परभणीमध्ये तर हे तर सरळ सरळ डोळ्यांनी दिसणारं प्रत्येक सर्वसामान्याला कळण्यासारखी घटना आहे. बांगलादेशमध्ये जो हिंदूवर अन्याय अत्याचार होतो आहे असं जो देश आपला ओढून सांगतोय, आपला देश म्हणजे संसद ओढून सांगते, अमित शहा सांगतोय, नरेंद्र मोदी सांगतायत, त्या हिंदूंचं रक्षण करण्यासाठी या देशामध्ये मोर्चे काढायचे यांनी ठरवलं, हे हास्यास्पद विषय असू शकतो. कारण हा देश भारत आहे, तो देश बांगलादेश आहे. तिथल्या देशामध्ये होत असणारे अन्याय अत्याचाराच्या घटना ह्या देशात आंदोलन करून मिटणार आहे का? फक्त एक वातावरण तयार करण्यासाठी जे सरकारने आयोजित हे मोर्चे या ठिकाणी आयोजित केलेले होते, हे आपल्या महाराष्ट्रामध्ये जसं परभणीमध्ये हा मोर्चा सरकारने आयोजित केलेला होता, मग फक्त मोर्चा आयोजित करून हे भागल का, किंवा या ठिकाणी अराजकता माजवता येईल का, या ठिकाणी द्वेष तयार करता येईल का, म्हणून त्या ठिकाणी माते फिरू असं नाव देऊन यांच्याच कोणत्या तरी कार्यकर्त्याने संविधानाच्या प्रतीची तोडफोड केली आणि त्याचं प्रत्युत्तर म्हणून ज्यावेळेस आंबेडकरवाद्यांनी बंदच बंद पुकारला त्यावेळेस हा बंद शांततेत चालू असताना सुद्धा काही समाजकंटकांकडनं दुकानं जाळण्यात आली, काही समाजकंटकांकडनं दंगल घडवण्यात आली. तो आंबेडकरवादी असूच शकत नाही असं मी ग्वाही देतो. आणि त्याचं भांडवल करून पोलिसांनी चार तासाच्या आत कॉम्बिंग ऑपरेशन केलं. आणि आजही तुम्ही अटक केलेले जे आमचे युवक आहेत त्यांची जर यादी बघितली, हे सर्व उच्च शिक्षित आहेत, भविष्यात यांना नोकरी लागू शकते. पण आज जर यांच्यावर गुन्हे दाखल केले तर यांना भविष्य यांचं अंधकारमय होऊ शकतं. असं नियोजित आंबेडकरवादी संपवण्याचा प्लॅन या ठिकाणचे R S S, B J P, केंद्र सरकार आणि राज्य सरकार करत आहे.
खूप गंभीर बाब आहे. आपल्यासोबत महिला, काय सांगाल की
अ, अमित शहा साहेब, तुम्ही वेळोवेळी महाराष्ट्रातल्या महापुरुषांच्या बाबतीमध्ये जे अ, त्यांना जे डागाळण्याचा प्रयत्न होतोय तुमच्या सत्ताधाऱ्यांकडनं ते अत्यंत चुकीचं आहे. कालचं जे तुमचं स्टेटमेंट आहे की सहा वेळेस तुम्ही बोललेत की आंबेडकर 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 ये तो अब फॅशन हो गया क्या. अहो अमित शहा साहेब, आज जे आम्ही आहोत ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे आहोत आणि आज आम्ही जे बोलू शकतोय ते फक्त संविधानामुळे बोलू शकतोय. तुम्ही जे वक्तव्य केलं ना की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं इतके वेळेस नाव घेण्यापेक्षा देवाचं नाव घेतलं तर स्वर्गात जाऊ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच आम्हाला जिवंतपणे आम्हाला स्वर्ग दाखवला आणि संविधानाच्या मार्गाने आज लोकशाही भारतात आहे आणि सगळ्यात मोठी लोकशाही असलेला देश म्हणजे भारत आहे. हे तुमचं जे सत्ताधारी वारंवार जे करतात ते अत्यंत चुकीचं आहे. तुमचं सरकार म्हणजे ईव्हीएमच्या चमत्कारातून उभं राहिलेला एक आविष्कार म्हणजे हे सत्ताधारी आहेत. आणि आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे जात पात सगळं विसरून संविधान वाचवण्यासाठी, लोकशाहीसाठी सगळ्या अठरा पगड लोकांनी एकत्र यायची वेळ आहे. दुसरी एक घटना परभणीची, ती दुर्दैवी आहे अत्यंत. त्या घटनेमध्ये सुद्धा अजूनही त्या मुलाला न्याय मिळालेला नाहीये. गृहमंत्री साहेब, तुम्ही असे किती प्रकरण पाठीशी घालणार आहात? दुसरं प्रकरण संतोष देशमुख बीडचं मस्साजोग प्रकरणातलं. अहो अहो फडणवीस साहेब, तो जर तो संतोष देशमुख जो मुलगा आहे तो तुमचा तर बीजेपीचा बूथ प्रमुख होता आणि तुम्हीच तर आता निवडणुकीमध्ये म्हणलं ते बटेंगे तो कटेंगे, मग काय तो हिंदू नव्हता का संतोष देशमुख? मराठा हे हिंदू नाहीत का? तुम्ही जर ह्या प्रकरणात सुद्धा आरोपींना जर फाशीची शिक्षा नाही झाली, त्यांच्या मास्टर माइंडला फाशीची शिक्षा नाही झाली, परभणीच्या त्या दुर्दैवी घटनेला न्याय जर नाही मिळाला तर सगळा समाज, इव्हन तो मराठा समाज किंवा एस सी समाज नाही, सगळे एकत्रित संविधानासाठी रस्त्यावर उतरतील.
भावना खूप गंभीर आहेत, काय सांग?
अ, अमित शहा यांनी जे स्टेटमेंट केलेलं आहे, मुळात भारतीय जनता पक्षाचे यापूर्वी राज्यपाल असलेले भगतसिंग कोश्यारी जे असतील, त्यानंतर चंद्रकांत दादा पाटील असतील, नेहमी भारतीय जनता पक्षाचे महत्त्वाच्या पदावर बसलेले जे हे प्रमुख नेते आहेत, हे वारंवार महाराष्ट्रामध्ये वातावरण खराब करण्याचा प्रयत्न करतात, ज्यामुळे महाराष्ट्रामध्ये वातावरण खराब व्हावं, समाजा समाजामध्ये दरी निर्माण व्हावी आणि ह्या गोष्टीच्या आडून यांनी आतापर्यंत जे केलेलंच नाहीये. मूळ जो प्रश्न आहे बेरोजगारीचा त्याकडे दुर्लक्ष होतंय, महागाई जी आहे त्याकडे दुर्लक्ष होतंय, सुशिक्षित बेरोजगार असतील त्यांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष होतंय, शेतकरी असतील, कामगारी अस कामगार वर्ग असतील यांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष होतंय आणि यांना हे खेळवत ठेवायचं आहे. त्यांना हे ठाऊक आहे की आपण अशा पद्धतीचे स्टेटमेंट केले की सर्व समाज रस्त्यावर उतरतो आणि उग्र होतो. ही त्यांनी चाचपणी कोरोनाच्या पूर्वी देखील केलेली आहे. त्याचं उदाहरण द्यायचं म्हणजे तुम्हाला ता ताली बजाव करून त्यांनी बघितलं, थाली बजाव करून बघितलं आणि त्याला संपूर्ण देशातले नागरिक भुलले. आज प्रत्येक घटक हा अशोन असं म्हणजे समाधानी नाही आहेत आणि यांची सरकार कशी आली हे सर्व ज्ञात आहे, परंतु यांचं अपयश अपयश जे आहे ते लपवण्यासाठी वारंवार ह्या अशा पद्धतीच्या कुरघोड्या करतात. आणि अमित शहा साहेब, आपण ज्या संसदेमध्ये उभे राहून जे बाबासाहेबांच्या बद्दल स्टेटमेंट केलं की आंबेडकर आंबेडकर ये जो नाम लेना फॅशन हो चुका है, तर मला दुर्दैवानं सांगावंसं वाटतंय की आज आपण ज्या लोकशाहीच्या माध्यमातून त्या संसदेमध्ये बोलत आहात तो अधिकार देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या संविधानामुळेच आहे. अन्यथा आपण कुठं असतात याची जाणीव देखील त्यांना व्हावी हेच मी आपल्या माध्यमातून सांगतो. आणि या महाराष्ट्रामध्ये जे काही प्रश्न आहेत, जसं त्यांनी प्रश्न निर्माण केला, आपल्या बीडचा प्रश्न असेल, आपला परभणीचा प्रश्न असेल, तर मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो आपल्या गृह खात्याला की महाराष्ट्रामध्ये या अशा पद्धतीच्या ज्या घटना होत आहेत ह्या अत्यंत घृणास्पद आणि चीड निर्माण करणाऱ्या आहेत. कुठेही पोलिसांचा धाक उरलेला नाही, राज्यकर्त्यांचा धाक उरलेला नाही आणि एक प्रकारे या महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारी मोठ्या प्रमाणात होत आहे आणि या गुन्हेगारांना पाठीशी घालण्याचं काम देखील हे सरकार करत आहे. तरी गुन्हेगारी कुठेतरी थांबली पाहिजे आणि सर्वसामान्याला न्याय मिळाले पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त करतो.
हे जे देशाचे गृहमंत्री आहे अमित शहा यांनी जे वक्तव्य केलं हे काही सहजासहजी नाही, याच्या मागे फार मोठं विचारपूर्वक वक्तव्य केलेलं आहे त्यांनी आणि ते निषेधार्ह आहे. तुम्ही लक्षात घ्या, या आपल्या महाराष्ट्राने संताची भूमी आहे, महाराष्ट्राला एक आपलं वैचारिक अधिष्ठान आहे. शिवाजी महाराजांचं स्वराज्य जे होतं हे जरी त्यावेळेस राजेशाही होती पण त्या राजेशाहीमध्ये लोकशाहीचं प्रतिबिंब होतं आणि शिवाजी महाराजांच्या विचारातून, महात्मा फुलेंच्या विचारातून, सयाजीराव गायकवाड महाराजांच्या विचारातून, छत्रपती शाहू महाराजांच्या विचारातून बाबासाहेबाचं व्यक्तिमत्व झळकलं, लक्षात घ्या. आणि बाबासाहेबाच्या व्यक्तिमत्वातून ही राज्यघटना या देशासाठी लिहिल्या गेली. बा बाबासाहेबांनी अथक परिश्रम घेतलं आणि हे यश जे आहे, हे यश जे आहे ना, हे महाराष्ट्राच्या विचाराचं यश आहे आणि त्याला कुठंतरी पायदळी तुडवण्यासाठी आहे ना ही जी प्रवृत्ती आहे, ही जी आपण सनातनी मनुवादी जे काय म्हणू, ही जी प्रवृत्ती आहे ना, ही प्रवृत्ती त्यांची उफाळून येते आणि त्याच्यातून हे स्वर्ग नरक हे जे काही जे थोतांड आहे की तुम्हाला अमुक अमुक ढमुक ढमुक केल्यावर तुम्हाला स्वर्ग मिळेल. बाबासाहेबाचं नाव कशाला घेता? तेवढंच जर देवा धर्माचं नाव घेतलं असतं, एखाद्या संताचं, एखाद्या महाबुवा महाराजाचं नाव घेतलं असतं, तुम्हाला स्वर्ग मिळाला असता. ही जी थोतांड आहे ना, हे थोतांड लादण्याचा प्रकार आहे आणि त्याच्यातून महाराष्ट्राचे विचार संपवण्याचा हा एक याच्यामधला कटकारस्थान आहे, लक्षात घ्या. आणि ते सक्सेस झाले. आज काय झालंय, आज दलित चळवळ सुद्धा भरकटलेली आहे, माझं असं वैयक्तिक मत आहे. कारण काय झालंय की मराठ्यापेक्षा दलित समाज हा जागरूक आहे हे आपण मान्यच करायला पाहिजे. पण त्यातल्या त्यात आज काय झालंय, राजकीय दृष्ट्या दलित चळवळी भरकटलेली आहे असं माझं वैयक्तिक मत आहे, स्पष्ट मत आहे. कारण ते या विधानसभेत दिसलंय की दलितांना असं एकमत नाही झालंय, दलितांचे सुद्धा मत विभागले आणि त्यातल्या त्यात मराठा समाजाच्या मराठा समाजाच्या ज्या समस्या आहे ते बाजूला ठेवून मराठा समाजाचे सुद्धा मेंदू गुलाम करण्याचे किंवा त्यांना डायव्हर्ट करण्याचं काम या यंत्रणेने केलेलं आहे. मराठा समाज सुद्धा वेगवेगळ्या विचारधारेत आणि याच्यापासून भरकटलेला आहे. त्यामुळे मराठा समाजाला सुद्धा स्वतःचं काय महत्वाचं आहे, स्वतःच्या काय अडचणी आहे, स्वतःच्या कोणत्या विषयाला प्राधान्य द्यायला पाहिजे, हा समाज सुद्धा मराठा समाजाची ती अवस्था झालेली आहे आणि त्यातून यांनी हे यश मिळवलेलं आहे. आणि त्या यश मिळवण्यामागे त्यांचे अनेक षडयंत्र आहे. ईव्हीएम ईव्हीएम असेल, आता ह्याच्यातून ते सत्ता प्राप्त करत आहे आणि ते मदमस्त झालेले आहे. जसं कसं एखादा मदमस्त हत्ती पागल झाला की तो हे करतोय, तसं त्या पद्धतीनं ही यंत्रणा आता पागल झालेली आहे आणि आता त्यांना सगळ्यांना चिरडून टाकायचं आहे आणि या महाराष्ट्राचे विचार कुठेतरी संपवायचा हे दिसतंय. आणि मी त्याचा तीव्र निषेध करतो. अमित शहा जे बोललेले आहेत हे ठरवून बोललेले आहेत आणि त्यांचा ते मी निषेध करतो.
तुम्ही आता उल्लेख केला की मराठा संघटना आणि दलित संघटना भरकटलेल्या आहे किंवा एक नाहीये किंवा डायव्हर्ट झालेला आहे, याच्या मागचं काय कारण
भरकटलंय म्हणजे मला असं म्हणायचं ते वैचारिकदृष्ट्या त्यांना अधिष्ठान आहे, वैचारिकदृष्ट्या अधिष्ठान आहे, पण राजकीय दृष्ट्या ते भरकटलेले आहे.
बरोबर.
त्याच्यामध्ये काय म्हणावं की मराठ्यांचे नेते सुद्धा कुठेतरी कमी पडत आहे, दलित चळवळीचे नेते सुद्धा कमी पडत आहे. आता प्रकाश आंबेडकर साहेबांचा मी आदर करतो, पण ते कुठंतरी ना मूळ गाभ्याला हात न घालता ते कुठेतरी आता काल परभणीला जे विषय झाला ते कुठेतरी दोन मराठ्यामुळे घडला. असं तुम्ही त्याच्या खोलात जा, पण तुम्ही वरवर जर काही एखाद्या समाजाचं जातीचं जर नाव घेऊन बोलत असाल तर हे चुकीचं आहे, असं माझं मत आहे. की जे काही परभणीला घडलं ते दोन मराठ्याच्या भानगडीत घडलं असं काल त्यांनी मोगम मोगम बोललेत, हे अत्यंत चुकीचं आहे. त्याच्यामुळे अधिष्ठान मराठा समाजाला आहे आणि दलित समाजाला आहे, म्हणजे तसा वेगळा अर्थ घेण्याची गरज नाही. समाज प्रगल्भ आहे, पण कुठंतरी नवीन पिढीला डायव्हर्ट करण्याचं काम चालू आहे. राजकीय दृष्ट्या जर राजकीय दृष्ट्या योग्य मार्ग दाखवणारा जर नेता मिळाला तर आम्ही यांचं ईव्हीएम पीएम जे काय ते सगळं उलटून टाकू. पाच वर्ष मस्ती करू दे त्याला, किती मस्ती करणार आहेत.
खरंच भावना खूप गंभीर आहे. जे काही राजकीय नेते असतील किंवा तरुण असतील यांनी सुद्धा अशा स्टेटमेंटकडे एक विचार म्हणून, एक काहीतरी प्रगतिशील म्हणून बघितलं पाहिजे. महाराष्ट्र हा शाहू फुले आंबेडकरांचा विचारधारेचा हा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रात असे विचार निश्चितच इम्पॅक्ट करणारे असतील. तरुणांनी काय घ्यायचंय या अशा घटनेतनं तरुणांवर काय परिणाम होते हे सुद्धा बघणं रंजक राहील. खरं तर आजचे आपले जे मान्यवर होते त्यांनी ज्या भावना व्यक्त केल्या खूप खूप महत्त्वपूर्ण आहेत आणि निश्चितच महाराष्ट्राला येणाऱ्या काळात काहीतरी बदल घडेल अशी अपेक्षा व्यक्त करतो.